भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ आडनाव काय होते, कसे आणि का बदलले? नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Maharashtra ही नवरत्नांची खाण आहे. यातलंच एक रत्न आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांनी दीनदलितांचा उद्धार केला, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणले. त्यांनी फक्त एका जाती समूहाचा उद्धार केला असं नाही, तर गावगाड्यातल्या प्रत्येक घटकांसाठी त्यांनी केलेलं कार्य अमूल्य आहे. महिलांना शिक्षणाचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केले. समाजातील प्रत्येक घटकाला समानतेचा हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी आयुष्य वेचले. समाजाचा प्रेरणास्थान म्हणून त्यांच्या कार्याकडे पाहिलं जातं. कोट्यवधी लोकांची कुळं उद्धारणाऱ्या या महामानवाचं मूळ नाव कोणतं असा प्रश्न अनेकांना पडला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू गावातला असला तरी त्यांचं मूळ गाव हे कोकणात आहे. कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या मंडणगड तालुक्यातील आंबडवे हे महामानवाचं मूळ गाव. आंबडवे गाव कोकणातल्या कोणत्याही सामान्य गावाप्रमाणे हे गाव आहे. गावात कौलारू साधी घरं पाहायला मिळतात. शे सव्वाशे उंबऱ्याचं गाव बाबासाहेबांचं मूळ सांगितलं जातं. आंबडवे गावात आजही बाबासाहेबांची भावकी नांदते. बाबासाहेब जगभरासाठी आंबेडकर म्हणून ओळखले जात असले तरीही बाबासाहेबांचं मूळ आडनावही वेगळं आहे. बाबासाहेबांचं मूळ आडनाव सकपाळ आहे. बाबासाहेबांचं मूळ आडनाव सकपाळ असतानाही गावाचं नाव लावावं म्हणून भीमराव आंबावडेकर असं नाव शाळेच्या मस्टरवर लिहिण्यात आलं. पण आंबावडेकर हे आडनाव उच्चारण्यासाठी थोडंसं आडतीडं वाटत असल्याने शाळेतलेच एक शिक्षक कृष्णा आंबेडकरांनी त्यांचं आडनाव आंबेडकर असं लावण्यास सुचवलं. त्या दिवसापासून भीमराव सकपाळ आंबावडेकर भीमराव आंबेडकर झाले. एकोणीसशे चार मध्ये बाबासाहेबांनी चौथीची परीक्षा पास केली. बाबासाहेबांचे भावकीतले नातू पंतू आजही इथे बाबासाहेबांचा वारसा अभिमानानं सांगतात. बाबासाहेबांचा जन्म मध्य प्रदेशातील महू गावात झाला. पुढे बाबासाहेबांच्या कुटुंबाचं सातारा आणि मुंबईत वास्तव होतं. पण या काळातही मुलांना आंबाडवे गावात वर्षातून दोन वेळा तरी न्यायचंच असा रामजी बाबांचा प्रयत्न असायचा. त्या काळी आंबडवे गावी जाणं हे सोपं नव्हतं. आंबडवे गावात येण्यासाठी मुंबई ते दाभोळ बंदर असं होडीने येत होते. रत्नागिरीपासून दापोली आणि दापोलीपासून कॅम्पातल्या घरी रामजी बाबा आणि बाबासाहेबांचा मुक्काम असायचा. एकोणीसशे सोळा मध्ये बाबासाहेबांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये प्रवेश घेतला. तिथे ते जवळपास दोन वर्ष वास्तव करून होते. ऑक्टोबर एकोणीसशे सतरा पर्यंत ते लंडनमधील दहा किंग हेनरी रोड लंडन या पत्त्यावर राहत होते. एकोणीसशे सतरा साली त्यांना भारतात परतावं लागलं. उर्वरित शिक्षण पुढच्या चार वर्षाच्या काळात पूर्ण करण्याची जबाबदारी करण्याची परवानगी घेऊन ते भारतात आले होते. त्यांनी पुन्हा एकोणीसशे वीस साली अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी लंडन गाठले.
बाबासाहेब या काळात मुंबईत परळच्याच दोन खोल्यांच्या घरात राहत होते. एकोणीसशे तीस साली त्यांनी स्वतः वेगळं घर बांधण्याचा विचार केला. बाबासाहेबांनी चाळीतलं आपलं घर सोडलं. ते घर त्यांनी समता सैनिक दलाचे प्रमुख असलेल्या कालिदास सखाराम ताडीलकर यांना दिले. कालिदास ताडीलकर हे चळवळीतील कार्यकर्ते होते. त्यांची चौथी पिढी आता त्या खोलीत वास्तव्यास आहे. एकोणीसशे चौतीस साली बाबासाहेबांनी दादरच्या हिंदू कॉलनीतील राजगृह हा बंगला बांधला. तिथे बाबासाहेबांचे पंधरा ते वीस वर्ष वास्तव होते. राजगृहमध्ये बाबासाहेबांची खोली आणि त्यांनी वापरलेल्या वस्तूंचं संग्रहालय आहे. अशाच माहितीपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.